नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका चमकत्या तारेची गोष्ट ऐकणार आहोत. मालिका विश्वात अभिजितच्या लेखणीचं राज्य. एक रंगकर्मी मित्राच्या वडिलांचं निधन झालं म्हणून अभिजित मुंबईहून आपल्या गावी नागपूरला आला होता. गंगाबाई घाटावर अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना इतर स्थानिक रंगकर्मी तिथे होते. अभिजित त्या घोळक्यात गेला. काय अभिजित, काय सुरू आहे वगैरे विचारणा सुरू झाली. सुरू आहे स्ट्रगल, अभिजितनं सांगितलं. अरे आपल्यासारख्यांना काही मिळत नसतं रे मुंबईत, काही फायदा नसतो स्ट्रगल वगैरे करून, आपण नागपूरच बरं, असे सल्ले येऊ लागले. अभिजित काहीसा हताश झाला. बाजूलाच कोराडीचे जोशी काका उभे होते. त्याने अभिजितच्या मनातील अस्वस्थता हेरली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून ते त्याला बाजूला घेऊन गेले. म्हणाले, अरे तू छान लिहायचास, का सोडलंस रे लिखाण? अभिजितचे डोळे चमकले. तिथं स्वतःचा त्याला आणखी नव्यानं शोध लागला होता. नव्या उत्साहानं तो मुंबईकडे झेपावला. Abhijeet Guru, मालिका विश्वातला खऱ्या अर्थानं गुरु. आज विविध मराठी वाहिन्यांवर ज्या मालिका गाजल्या गाजतायत त्यातील बहुतांश अभिजितनं लिहिलेल्या आहेत. सर्व मिळून 12,000वर एपिसोड म्हणजे गंमत नव्हे. रंगभूमीवर आलेल्या या नागपूरच्या पोरानं मालिका, चित्रपट हे विश्व स्वतःच्या कठोर मेहनतीनं व्यापलं. मात्र त्याचा हा संघर्ष सोपा नव्हताच. वडील सुरेश आणि आई अनुपमा दोघेही शिक्षकी पेशात. अभिजितला लहानपणापासून नाटकाचं प्रचंड वेड. नागपुरात मॅरिस कॉलेजमध्ये शिकत असताना कित्येक एकांकिका त्याने लिहिल्या, बक्षिसं मिळवली, राज्यनाट्य स्पर्धाही गाजवल्या. याच क्षेत्रात करिअर करायचं असं त्यानं मनाशी पक्कं ठरवलं होतं. त्याचं एक और द्रोणाचार्य हे नाटक त्यावेळी खूप गाजलं. नागपूर विद्यापीठाच्या ललितकला विभागाचे तेव्हाचे प्रमुख डॉक्टर विनोद इंदुरकर यांनी हे नाटक पाहिलं. ते प्रभावित झाले. त्यांनी अभिजितला ललितकला विभागात बोलावून घेतलं. हे नाटक दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रात सादर करण्याचा प्रस्ताव ठेवला. डॉक्टर इंदुरीकर यांनी अभिजितमधील स्पार्क ओळखला होता. त्यांनी तेव्हाच सांगितलं, मोठं व्हायचं असेल तर तलावात राहू नको, तुला समुद्रात जावं लागेल, मुंबई गाठ. त्यांनी दिलेल्या या प्रोत्साहनामुळे अभिजितला बळ मिळालं. त्याच दरम्यान त्याच्या अर्जुन.com या एकांकिकेनं धमाल केली होती. अल्फा करंडक जिंकला होता. आता मात्र मुंबईत गेलंच पाहिजे अशी महत्त्वाकांक्षा प्रबळ झाली होती. मात्र अभिजितनं एखादी नोकरी करावी, हौस म्हणून नाटक वगैरे करावं असं आईबाबांना नेहमीच वाटायचं. अभिजितनं त्यांना समजावलं. शेवटी बाबांनी त्याला 6 महिन्यांचा वेळ दिला. मुंबईत काहीच नाही जमलं तर नागपुरात परत ये अशी अट घातली. जिद्दी अभिजितनं हे आव्हान स्वीकारलं. साधारण 2002चा तो काळ होता. मुंबईच्या गर्दीत तो सामील झाला. इकडे विदर्भातील बोटावर मोजण्याइतके कलावंत स्थायिक झाले होते. त्यामुळे आपला कितपत टिकावं लागणार ही धाकधूक होतीच. मात्र इरादे बुलंद होते. त्या काळी 2च वाहिन्या होत्या. काळ रिस्की होता. खोलीचं भाडं परवडत नव्हतं, म्हणून दादरमध्ये चहा विकणाऱ्यांच्या संगतीत राहिला. त्याच परिसरात 10 रुपयात राईस प्लेट मिळायची. त्यावर गुजराण सुरू होती. कामासाठी कित्येक किलोमीटर पायी भटकंती सुरू झाली. पदवी घ्यायलाही आपल्याकडे 3 वर्षे द्यावी लागतात, हेच गणित इथंही लागू पडतं.
काही मिळवायचं असेल तर संघर्ष आणि संयम या बाबी महत्त्वाच्या आहेत हे त्याला उमगलं होतं. अभिनयासाठी एक पर्सनॅलिटी लागते. आपल्याला फक्त नाटक माहीत आहे, टेलिमीडियाची जाण नाही. अशा वेळी काय करावं काही कळत नव्हतं. त्या दरम्यान विवेक देशपांडे यांच्याशी त्याची ओळख झाली. ते व कांचन नायक एक मालिका करत होते. अभिजित त्यांच्याकडे असिस्टंट म्हणून दाखल झाला. जवळपास सगळीच कामं त्यानं विनामोबदला केली, कारण शिकायचं होतं. ते शिकून बऱ्यापैकी ज्ञान मिळालं होतं. अभिजित बालाजी टेलिफिल्म्सला गेला. तिथं संतोष कोल्हे यांच्यासोबत प्रोडक्शनची कामं करू लागला. पैसे बरे मिळू लागले होते, मात्र काम 36 तासांचं होत होतं. त्याच दरम्यान चंद्रकांत लोकरे, जे नंतर अभिजितचे साडू बनले, हम तो तेरे आशिक हे नाटक करत होते. तिथं संजय मोने यांना असिस्ट केलं. नाटक झालं, मालिका शिकून झाली, आता फिल्म शिकायची होती. या उद्देशानं तो चंद्रकांत कुलकर्णी यांच्या नाट्य जाणीव शिबिरात गेला. सध्या काय करतोय त्यांनी विचारलं. अभिजितनं आपला प्रवास सांगितला. मी एक फिल्म करतोय, ये. चंद्रकांत कुलकर्णी यांनी प्रस्ताव ठेवला. अभिजितनं त्यांना कायद्याचं बोला या चित्रपटासाठी असिस्ट केलं. त्यानंतर कदाचित मीराबाई not out यासाठीही असिस्ट केलं. त्या दरम्यान चित्रा पालेकर मातीमाई चित्रपटाची तयारी करत होत्या. त्याचं चित्रीकरण विदर्भात अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जळू येथे होणार होतं. त्यासाठी पालेकरांना विदर्भातील असिस्टंट डायरेक्टर हवा होता. अभिजित आणि नरेंद्र मुधोळकर हे तिथे गेले व काम सुरू केलं. त्या दरम्यान नरेंद्रला नोकरी लागली, तो परतला. अभिजितला ऑस्कर विजेता वेशभूषाकार भानू अथय्या, सुप्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर देबू देवधर, सुप्रसिद्ध संगीतकार भास्कर चंदावरकर, गदरचे आर्ट डायरेक्टर संजय दाभाडे अशा बड्या कलावंतांसोबत काम करण्याची संधी मिळाली. अभिजितची पत्नी समिधानं सुरुवातीपासूनच त्याला साथ दिली होती. आयुष्यभर सोबत राहण्याचा निश्चय आधीच केला होता. आता लग्न करून टाका, घरच्यांनी सांगितलं. लग्न झालं. साहजिकच आता जबाबदारी वाढली होती. मुंबईतील खोली सोडून घर भाड्यानं घेतलं होतं. हातात पैसा नव्हता. एका कामाचा चेक आठवडाभरानंतर मिळणार होता. त्यामुळे अभिजित व समिधा 7 दिवस घरातच बसून होते. खिशात फक्त 100 रुपये होते. खाली उतरलो तर तेही खर्च होतील ही भीती होती. घरात डाळ तांदूळ शिल्लक होते, त्यावरच आठवडा काढला अशी हळवी आठवण अभिजितनं सांगितली. त्या दरम्यान समिधाला एक छोटं काम मिळालं. त्यासाठी तिला 15 दिवस हैदराबादला जावं लागणार होतं. त्याच दरम्यान रंगकर्मी मित्राच्या वडिलांच्या निधनानिमित्त तो नागपुरात आला होता. तिथंच जोशी काकांनी त्याला त्यांच्यातील लेखकाची आठवण करून दिली होती. त्याला आता स्क्रीन प्ले, डायलॉग्स तंत्र कळलं होतं. मुंबईत परतल्यावर लिखाण सुरू केलं. एका स्क्रिप्टचे 300 रुपये मिळायचे. कुणीतरी सांगितलं, चिन्मय मांडलेकर एक मालिका लिहितोय, त्याच्याशी बोलून बघ. अभिजितनं फोन केल्यानंतर चिन्मयनं त्याला भेटायला बोलवलं. मी avghachi sansar लिहितोय, त्याचे डायलॉग लिहिशील का? त्यानं विचारल्यावर अभिजितनं होकार दिला. चिन्मय चहा बनवून आणेपर्यंत अभिजितनं एक सीन लिहून ठेवला होता. चिन्मयनं लगेच प्रोड्युसरला फोन लावला आणि सांगून टाकलं, आपल्याला डायलॉग Writer मिळालाय. नंतर अभिजित मंदार देवस्थळी यांना भेटला. 4-4.5 वर्षे ही सिरियल लिहिली. नंतर लिखाणाचा सिलसिला सुरू झाला. कशाला उद्याची बात, लज्जा, आभास हा, पुढचं पाऊल, देवयानी, Majhya Navryachi Bayko, रंग माझा वेगळा आदी तुफान चालणाऱ्या मालिका अभिजितच्या लेखणीतून उतरलेल्या आहेत. यातील कित्येक मालिकांनी 1000 एपिसोड्स पूर्ण केले.
2011पासून नंबर वनवर असलेल्या मालिका त्याच्याच आहेत. शिवाय लेक माझी दुर्गा मालिकेचा तो प्रोड्युसरही आहे. या दरम्यान नंदिता दासनं फिराकसाठी तसंच पल्लवी जोशीनं सध्या गाजत असलेल्या काश्मीर फाईल्ससाठी त्याला बोलावलं होतं. मात्र व्यस्ततेमुळे ते शक्य झालं नाही याची काहीशी खंतही त्याला आहे. आता स्थिती सुधारली आहे. समिधाही अभिनय क्षेत्रात स्थिरावली आहे. कधीकाळी चहावाल्यांसोबत खोली शेअर करणाऱ्या अभिजितची मुंबईत आता दोन घरं आहेत. अभिजित समिधाच्या संसार वेलीवर फुल उमललंय दुर्वा. ती आता 12 वर्षाची झालेली आहे. समिधाची साथ आणि हळवे क्षण. खूप संघर्षाचे दिवस पाहिले आम्ही. या दरम्यान समिधानं दिलेली साथ खूप मोलाची होती. कठीण परिस्थितीतही तिने कधी साधी तक्रारसुद्धा नाही केली. वाद नाही घातले. पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. कालांतरानं बऱ्यापैकी स्थिर स्थावर झालो होतो. एकदा समिधाला घेऊन खरेदी करायला गेलो. तिच्या हाती डेबिट कार्ड दिलं. म्हटलं, तुला जे वाटतं ते खरेदी कर. समिधा प्राईस टॅग न पाहता खरेदी करत सुटली. नंतर माझ्याकडे आली आणि मला पकडून रडली. वाईट दिवस काढले होते, त्यांच्या आठवणींचा हा निचरा होता, अभिजित हळवेपणानं सांगत होता. यशाचा गुरुमंत्र. आज लिखाणाच्या भरवशावर जीवनात यशस्वी होता आलं. मात्र वाट सोपी निश्चितच नव्हती. तुम्हाला मुंबईत स्थिरस्थावर व्हायचं असेल तर इथलंच बनून राहता आलं पाहिजे. इथल्या सवयी अंगीकारता आल्या पाहिजेत. याशिवाय कठोर मेहनतीला पर्याय नाही. सातत्य हवंच. प्रत्येकाचे गुण वेगळे आणि प्रत्येकाचा कॅनव्हास वेगळा. त्यामुळे आपल्यातील बलस्थानं ओळखून काम केलं पाहिजे. संघर्षानंतर यश नक्कीच मिळतं. यशासाठी कुणाला हजार पावलं चालावं लागतं तर कुणाला ते दोनच पावलात मिळतं. हा नशिबाचा भाग झाला. मात्र मेहनत महत्त्वाची आहे असा मंत्र अभिजित देतो. आज मालिका विश्वातला तो चमकता हिरा आहे. त्याची चमक पुढचा कित्येक काळ आपले डोळे दिपवत राहील यात शंकाच नसावी. अभिजित गुरुला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.